आज राधिकाची सासू बाजारात गेली होती आणि सासू घरी येण्या अगोदर पोटभर जेवून घ्यावे म्हणून ती खूप घाईने जेवत होती. खरं तर राधिका खूप घाबरली होती, कारण जेव्हा सासू घरात असायची तेव्हा तिला अगदी मोजकंच जेवण मिळत असे. राधिकाच्या सासरच्या घरात तिचा नवरा आणि सासूबाई अशा एकूण तीनच व्यक्ती राहत होत्या. राधिका आणि तिचा नवरा शरद यांच्या लग्नाला 5 वर्ष होऊन गेले होते, तरीसुद्धा त्यांना मूल होत नव्हतं. म्हणून राधिकाचा नवरा तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होता आणि सासू देखील आपल्याच मुलाला साथ देत होती. जोपर्यंत राधिकाला मूल होत नाही तोपर्यंत राधिकाला सुनेचा दर्जा दिला जाणार नाही असे तिच्या सासूचे म्हणणे होते. राधिकाला जेवणात एक चपाती किंवा भाकरी आणि थोडीशी भाजी मिळायची आणि मोजून एक वाटी वरण भात दिलं जायचं. राधिकाला खूप जास्त भूक असूनसुद्धा तिला एवढेच जेवण मिळायचं. त्यामुळे कधीच राधिकाचे पोट भरायचे नाही. आज राधिकाची सासू बाहेर गेली होती म्हणून राधिका एका अधाशासारखी जेवत होती. पण अचानक सासू आली आणि तिने राधिकाला जेवताना पाहिलं तेव्हा ती राधिकावर ओरडत म्हणाली, तुला फुकटचे खाताना लाज वाटत नाही का? असे ओरडतच तिने राधिकासमोरचे ताट उचलले आणि बाहेर कुत्र्यासमोर नेऊन ठेवले. मग पुन्हा घरात आली आणि राधिकाला म्हणाली, काय गं, मघाशी मी बाहेर गेल्यावर एकदाच किती दिवसाचं खाऊन घेणार होतीस? मी बाहेर गेल्यानंतर माझ्या पाठीमागे तू या सर्व गोष्टी करतेस का? थांब, आता मी बाहेर जाताना किचनला कुलूपच लावून जाणार, मग बघते तू कशी खातेस. त्यावेळी राधिका खूप रडली आणि तिने संध्याकाळी तिच्या नवऱ्याला आपल्या सासूबद्दल सांगितले तर तो म्हणाला, आईने बरोबरच केलं आहे, तुला फुकटचे का पोसायचे? राधिकाचा नवरा शरदसुद्धा त्याच्या आईच्या बाजूने बोलत होता, याचे राधिकाला वाईट वाटत होते. त्या रात्री राधिकाला झोपसुद्धा लागली नाही. ती विचार करत होती की सासूबाई आपल्याला त्रास देत आहेत तर कमीत कमी आपल्या नवऱ्याने तरी आपल्याला समजून घ्यावे. पण तिचा नवराही आईचीच बाजू घेत होता, त्यामुळे तिच्या मनाला खूप वाईट वाटत होते. दुसऱ्या दिवशी राधिकाने लवकरच आपल्या नवऱ्यासाठी टिफिन बनवला. तो टिफिन भरून टेबलावर ठेवला आणि ती घरातील इतर कामे करू लागली. काही वेळाने सासूबाई राधिकाजवळ आल्या आणि म्हणाल्या, हे काय, शरद इथे टिफिन विसरून गेला आहे. अगं महाराणी, तुझं लक्ष कुठं होतं? माझ्या मुलासाठी बनवलेला टिफिन इथेच कसा राहिला? आता माझा मुलगा दिवसभर उपाशीच राहील. तू काय 2 दिवसाचं एकदाच जेवली आहेस? या अगोदर माझ्या मुलाच्या ऑफिसमध्ये जाऊन टिफिन देऊन ये. राधिका म्हणाली, पण आई, हे मला ऑफिसमध्ये का आलीस म्हणून माझ्यावर रागवतील. अगं मग रागवू दे, त्यात काय झाले? नवराच तर रागवणार आहे, तो कोणी परका माणूस नाही आणि तो दिवसभर उपाशी, त्याची काही काळजी आहे की नाही तुला?
सासूबाई असे म्हटल्याबरोबर राधिका रिक्षाने शरदच्या ऑफिसमध्ये गेली. ती घाई गडबडीत त्याच साडीवर गेली होती. तिने घाबरतच शरदच्या ऑफिसमध्ये प्रवेश केला. शरद त्या ऑफिसमध्ये मॅनेजर पदावर काम करत होता. तिथे पोहोचल्यानंतर राधिकाने एका माणसाला विचारले, शरद देशमुख कुठे आहेत? तो माणूस म्हणाला, सर सध्या कॉन्फरन्स रूममध्ये आहेत. ती कॉन्फरन्स रूमकडे चालत जात असतानाच तिचा पाय अडखळतो आणि ती पडणारच होती. तितक्यातच ऑफिसचा बॉस तिला सावरतो. ते दोघे एकमेकांकडे पाहतात आणि बॉस म्हणतो, अगं राधिका, तू इकडे इंटरव्ह्यू देण्यासाठी आली आहेस का? राधिका पटकन त्याला ओळखते आणि म्हणते, अरे प्रणय, तू इथे जॉब करतोस का? तो म्हणतो, ही माझी कंपनी आहे. राधिका, तू जर इंटरव्ह्यू द्यायला आली असशील तर त्याची काहीच गरज नाही. तुझी निवड झाली आहे असं समज. तसेही तू आपल्या कॉलेजमध्ये टॉपर होतीस. ती म्हणती, अरे प्रणय, मला बोलू देशील की नाही? मी इथे इंटरव्ह्यू देण्यासाठी नाही आले. माझे मिस्टर इथे जॉब करतात. त्यावेळी शरद त्याच्या प्रेयसीसोबत केबिनमध्ये बसलेला असतो. अचानक त्याची नजर खिडकीच्या बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या बायकोकडे जाते आणि राधिका बॉसबरोबर बोलत आहे हे पाहिल्याबरोबर तो लगेचच बाहेर येतो. राधिकाचा अवतार पाहून त्याला राग आलेला असतो. तो प्रणयला म्हणतो, सर, ही माझी बायको आहे. सॉरी सर, माझी बायको थोडी अडाणी आहे. ती जर का तुम्हाला काही म्हणाली असेल तर सॉरी सर, मी तुमची माफी मागतो. तो प्रणय आणि राधिकाला बोलण्याची संधीच देत नाही. लगेच राधिकाच्या हाताला धरून तो तिला रागाने बाहेर आणतो. प्रणय हे सर्व पाहत उभा असतो. शरदचे असे वागणे पाहून त्याला विचित्र वाटते. प्रणय जात असताना त्याला खाली लादीवर एक कानातले पडलेले दिसते. तो ते उचलून त्याच्याकडे ठेवतो. इकडे शरद राधिकाला म्हणतो, तुला काही अक्कल आहे की नाही? तू कामवालीच्या अवतारात इथे का आली आहेस? तुला माझं स्टेटस कमी करायचं आहे का? राधिका म्हणते, अहो तुम्ही टिफिन घरीच विसरून आला होतात म्हणून तो देण्यासाठी मी आले होते. त्यावर तो आणखीन रागावून म्हणतो, एक दिवस उपाशी राहिला असतो तर काही बिघडले नसते. आता तुला शेवटचं सांगतोय, यापुढे माझ्या ऑफिसमध्ये चुकूनही यायचं नाही. असं बोलून तो राधिकाला त्याच्या ऑफिस बाहेरून हकलवून देतो. राधिका घरी येते आणि खूप रडते. तेव्हा तिला प्रणयचं बोलणं आठवतं, कारण ती उच्च शिक्षित असूनही सासूने तिला नोकरी करण्याची परवानगी दिली नव्हती. एखाद्या कामवालीप्रमाणे तिची अवस्था झाली होती. त्यामुळे तिला वाटू लागले, मी एवढी शिक्षित असूनसुद्धा सर्व बाबतीत अडाणी आहे. तिला सासरच्या घरी कशाचेही स्वातंत्र्य नव्हते. त्यामुळे एखाद्या पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षाप्रमाणे तिला नवऱ्याने आणि सासूने बंदिस्त केले होते. ती रडत बसलेली असते.
तितक्यातच तिची सासू तिला हाक मारून बोलावून घेते. अगं, संध्याकाळच्या स्वयंपाकात मी आज सकाळी ज्या भाज्या आणल्या आहेत त्याच भाज्या बनव, असे म्हणून ती राधिकाच्या चेहऱ्याकडे पाहते. त्यावेळी तिला तिच्या कानात एकच कानातले दिसते, म्हणून ती लगेचच राधिकाला प्रश्न करते, तुझ्या एका कानातले कुठे गेले? राधिका पटकन आपल्या कानांना हात लावते आणि घाबरते. मग ती इकडे तिकडे शोधू लागते. सासू म्हणते, कुठे हरवले आहेस कानातले? एकतर तुझ्या बापाने लग्नात एक साधी चैन देखील दिलेली नाही आणि आम्ही तुझ्या अंगावर सोने घातले ते तू असेच हरवून घालणार का? असे म्हणत राधिकाची सासू तिला मारहाण करू लागते. मारहाण करताना ती म्हणते, सोने सांभाळता येत नसेल तर वापरतेस कशाला? असे म्हणत सासूबाईने तिचा कान जोरात ओढला. तेवढ्यात शरदसुद्धा ऑफिसवरून घरी येतो आणि म्हणतो, आई, आज हिने काय नवा पराक्रम केला आहे? सासू म्हणते, तुझ्या बायकोने आज चक्क सोन्याचा दागिना हरवला आहे. मग शरदसुद्धा चिडतो आणि तिला खूप बोलतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. शरद जाऊन दरवाजा उघडतो तर दरवाजाबाहेर त्याचा बॉस प्रणय आलेला असतो. प्रणयला आपल्या दारात पाहिल्याबरोबर शरद लगेचच त्याला आतमध्ये येण्याची विनंती करतो. प्रणय आतमध्ये येतो आणि राधिकाकडे पाहतो तर ती त्याच्याकडे पाठ करून डोळे पुसत असते. प्रणय म्हणतो, आज तू ऑफिसमध्ये आली होतीस तेव्हा तुझे एक कानातले तिथेच पडले होते आणि ते तुला देण्यासाठी मला इथे यावे लागले. तेव्हा राधिकाची सासू म्हणते, तुम्हाला इथे येण्याची काय गरज होती? ते कानातले तुम्ही शरदकडे देऊ शकला असतात ना? तेव्हा शरद आपल्या आईला म्हणतो, आई तू शांत राहा, आणि प्रणयला म्हणतो, सर तुम्ही आमच्या आईच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तिला असे घरी कुणी आलेले आवडत नाही. राधिकाने डोक्यावरून पदर घेतलेला असतो, परंतु तिच्या सासूने आणि नवऱ्याने केलेल्या मारहाणीचे व्रण तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे उमटलेले दिसत होते. प्रणय घाबरून राधिकाला विचारतो, राधिका, हे कसले व्रण आहेत? आता राधिकाही काही बोलण्या अगोदरच तिची सासू म्हणते, हे बघा, ही माझी सून आहे आणि हो, तुम्ही बॉस आहात पण ऑफिसमध्ये, इथे आमच्या घरात येऊन माझ्या सुनेची चौकशी करण्याची काहीच गरज नाही. शरद त्याच्या आईचे बोलणे ऐकून त्याच्या बॉसला म्हणतो, प्रणय सर, आईच्या वतीने मी पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. त्यावर प्रणय शरदला काहीही न बोलता निघून जातो. दुसऱ्या दिवशी शरद आणि राधिकाच्या लग्नाचा वाढदिवस असतो, पण हे त्याच्या लक्षात नसते आणि तो आजही टिफिन विसरून ऑफिसला गेलेला असतो. प्रणयसुद्धा ऑफिसला निघालेला असतो. त्याची कार सिग्नलला थांबलेली असते आणि एवढ्यातच त्याची नजर बाजूला थांबलेल्या कारकडे जाते. त्या कारमध्ये शरद आणि त्याची प्रेयसी मंजिरी हातात हात घालून बसलेले असतात. याआधीसुद्धा त्या दोघांना त्याने ऑफिसमध्ये एकत्र पाहिलेलं असतं, त्यामुळे प्रणयला त्या दोघांवर संशय येतो. ऑफिसमध्ये गेल्यावर प्रणय शरदला केबिनमध्ये बोलावतो आणि विचारतो, तुझे आणि मंजिरीचे काय संबंध आहेत? तो म्हणतो, सर, माझे तिच्यावर प्रेम आहे. तेव्हा प्रणय विचारतो, मग राधिकाचे काय?
शरद म्हणतो, सर तुम्ही मला माझ्या पर्सनल लाईफबद्दल प्लीज काहीही विचारू नका. एवढं बोलून तो प्रणयच्या केबिनमधून बाहेर निघून जातो. आजही शरद टिफिन घरी विसरून आल्यामुळे राधिकाची सासू ती नको म्हणत असताना सुद्धा राधिकाला जबरदस्ती टिफिन घेऊन शरदच्या ऑफिसमध्ये पाठवते. राधिका ऑफिसमध्ये पोहोचते तेव्हा समोरच शरद आणि मंजिरीला पाहते. शरद मंजिरीला एक गिफ्ट देतो आणि I love you म्हणतो. राधिका हे सर्व काही पाहते आणि तिच्या हातातून टिफिन खाली पडतो. शरद जेव्हा राधिकाला पाहतो तेव्हा तो लगेचच तिच्यावर ओरडतो, तू पुन्हा इथे का आलीस? ती म्हणते, तुम्ही आधी सांगा ही कोण आहे? तो म्हणतो, आता तुला सर्व काही माहीतच झालं आहे तर ऐक, काही दिवसातच मी तुला घटस्फोट देऊन मंजिरीबरोबर लग्न करणार आहे. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकून राधिका घाबरते. ती म्हणते, प्लीज मला घटस्फोट देऊ नका, तुम्ही असे केले तर मी कुठे जाऊ? ती रडतच म्हणते, तुम्हाला या मुलीबरोबर राहायचं असल्यास राहा, मी काहीही बोलणार नाही, पण मला घटस्फोट देऊन घरातून हकलवून देऊ नका. आता माझं या जगात तुमच्याशिवाय कोणीही नाही. असे म्हणून ती शरदचे पाय धरते. तितक्यात प्रणय तिथे येतो आणि राधिकाला उठवतो आणि म्हणतो, राधिका प्लीज तू रडू नकोस, हा माणूस तुझ्या लायकीचा नाही. ती म्हणते, तो कसाही असला तरी तो माझा नवरा आहे, या मुलीसाठी तो मला घटस्फोट देणार आहे, प्लीज त्याला समजावून सांग. शरद म्हणतो, हे बघ, ऑफिसमध्ये अशी नाटकं करू नकोस आणि आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला, तू कुठेही जाऊ शकतेस. असं म्हणून शरद मंजिरीसोबत निघून जातो. राधिका खूप रडत असते. प्रणय म्हणतो, राधिका तू माझ्या घरी चल. ती म्हणते, नको प्रणय, कसेही असले तरी ते माझे सासर आहे आणि मी जर तुझ्याकडे येऊन राहिले तर समाज काय म्हणेल, मी जर तुझ्याकडे. एवढं बोलून राधिका तिच्या घरी जाते आणि सासूला शरदबद्दल सांगते. तेव्हा तिची सासू म्हणते, आता तुझा नवराच तुला त्याच्या आयुष्यातून जायला सांगत आहे तर मी वेगळं काय सांगणार, माझंसुद्धा तेच मत आहे, तू कुठेही निघून जा. राधिकाची सासूसुद्धा तिचे काहीही ऐकून घेत नाही. राधिकाला आता काही सुचत नाही म्हणून ती आपल्या बाबांना फोन लावते. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, हे बघ राधिका, मुलीचे लग्न लावून दिले की ती तिच्या माहेरची राहत नाही. तू जर का इकडे येऊन राहिलीस तर लोक काय म्हणतील, त्यामुळे तू इकडे यायचा विचारसुद्धा करू नकोस. असं बोलून तिचे बाबा फोन ठेवतात. आपल्या बाबांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर राधिकाच्या मनात स्वतःला संपवून टाकण्याचा विचार येतो. पण तेव्हाच तिच्यासमोर प्रणय येतो. तो म्हणतो, राधिका तू माझ्या घरी चल, लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. लोक चांगले झाले तरी नावं ठेवतात आणि वाईट झाले तरी नावं ठेवतात. तिला प्रणयचे म्हणणे पटले म्हणून ती त्याला आता नकार देत नाही.
तो राधिकाला त्याच्या घरी घेऊन जातो आणि म्हणतो, या घरात तू सुरक्षित आहेस, सध्या तुला आरामाची गरज आहे असे म्हणून तो तिला गेस्ट रूममध्ये घेऊन जातो आणि आपण उद्या बोलू असं म्हणून तो तिथून त्याच्या रूममध्ये जातो. राधिका रात्रभर विचार करत बसलेली असते. सकाळी प्रणय तिच्याकडे येतो आणि म्हणतो, हे बघ राधिका, मला माहीत नाही तुला कॉफी आवडते की चहा, मी दोन्ही आणले आहे, तू काय घेणार? ती म्हणते, मला काहीही नको असं म्हणून ती रडू लागते. प्रणय तिला म्हणतो, सॉरी राधिका, पण तुझा नवरा आणि त्याची आई यांच्या लेखी तुझी काहीही किंमत नाही आणि अशा लोकांसाठी तू रडत आहेस हे मला अजिबात पटत नाही. तू एक उच्च शिक्षित मुलगी आहेस आणि यापुढे तू तुझ्या शिक्षणाचा वापर करून नोकरी करावीस आणि स्वतःच्या पायावर उभं राहावंस असेच मला वाटते. राधिका डोळे पुसत म्हणते, तू अगदी बरोबर बोलत आहेस प्रणय. संसार वाचवण्यासाठी मी खूप प्रयत्न केला आणि खूप अन्यायही सहन केला, पण आता नाही. मी उद्यापासून तुझी कंपनी जॉईन करते. राधिकाचे असे बोलणे ऐकून प्रणयला खूपच आनंद होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राधिका प्रणयबरोबर त्याच्या ऑफिसमध्ये जाते. शरद राधिकाला पाहिल्याबरोबर म्हणतो, तू इथे का आलीस? आता तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. येत्या आठवड्यातच मी मंजिरीबरोबर लग्न करणार आहे. तेव्हा राधिका म्हणते, हो, तू खुशाल लग्न कर, आता तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. हे घे घटस्फोटाचे पेपर, यावर मी सही केली आहे आणि तूही सही कर. असं बोलल्याबरोबर शरद आश्चर्यचकित होतो. त्याची बायको कालपर्यंत घटस्फोट देऊ नकोस म्हणून माझ्या पायाशी लोटांगण घालत होती, तीच आज माझ्यासमोर घटस्फोटाचे पेपर ठेवून घटस्फोट मागते. प्रणय ऑफिसमधील सर्वांना राधिकाची ओळख करून देतो. तो म्हणतो, ही राधिका नंदवार, माझी कॉलेजमधील बेस्ट फ्रेंड आणि टॉपरसुद्धा. ही एवढी हुशार आहे ना, जर तिने तेव्हाच नोकरी करायचे ठरवले असते तर आज ती माझ्यापेक्षा पुढे गेली असती. पण असो, अजूनही वेळ गेलेली नाही. आजपासून राधिका आपल्या ऑफिसमध्ये मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करणार आहे. तरी आपण सर्वांनी मिळून तिचे स्वागत करूया आणि तिच्या भविष्यासाठी तिला शुभेच्छा देऊया. सगळेच तिचे स्वागत करतात, पण ही गोष्ट शरदला अजिबात आवडत नाही. आता राधिका रोज प्रणयबरोबर ऑफिसला येत असते आणि काही दिवसांनी शरद देखील मंजिरीबरोबर लग्न करतो. लग्न झाल्यानंतर सासू मंजिरीला राधिकाप्रमाणे काम सांगते, पण मंजिरी काही सासूचे ऐकत नाही. मंजिरी म्हणते, हे बघा सासूबाई, मी नोकरी करते त्यामुळे ही घरकामं करण्यासाठी एखादी बाई ठेवा किंवा सर्व कामे स्वतः करत जा. मी अशी कामे कधीही केलेली नाहीत आणि यापुढेही करणार नाही. तेवढ्यात सासू शरदला बोलावते आणि शरदला म्हणते, ऐकलंस का तुझी बायको काय म्हणाली?
तेव्हा मंजिरी म्हणते, याने जरी माझे ऐकले तरी तो माझे काय करणार आहे? तुम्ही दोघेजण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला राधिका समजण्याचा मूर्खपणा करू नका. तिने तुम्हाला सहन केलं असेल पण मी करणार नाही. असं बोलल्याबरोबर सासू मंजिरीवर हात उचलते, पण मंजिरी सासूचा हात पकडते आणि म्हणते, यापुढे माझ्यावर जर हात उचलण्याचा विचार जरी केलात ना तर जेवण करण्यासाठी हात राहणार नाही. असं म्हणून ती सासूचा हात जोरात झटकते. शरद आणि सासूबाई दोघेही तिच्याकडे घाबरून पाहत असतात. सासूबाईंना आता राधिकाची किंमत समजते आणि त्या म्हणतात, राधिका मला माफ कर, तुला ओळखण्यात माझी चूक झाली. असे म्हणून सासूबाई रडू लागतात. एक दिवस शरद मुद्दाम राधिकाच्या केबिनमध्ये जातो आणि तिला म्हणतो, तू मुद्दाम बॉसबरोबर मैत्री केली आहेस. तुला दुसरी कोणती कंपनी सापडली नाही का नोकरीसाठी? ती म्हणते, हे बघा मिस्टर शरद, मी कोणती कंपनी जॉईन करायची, कुठे राहायचं, काय करायचं हे आता तुम्ही मला विचारू शकत नाही. त्याचे बोलणे चालूच असताना प्रणय तिथे येतो आणि म्हणतो, तू इथे काय करतोस? यापुढे तू राधिकाच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाहीस. प्रणय राधिकाचा हात हातात घेत म्हणतो, राधिका तू आज खूपच सुंदर दिसत आहेस. शरदला त्या दोघांना असं पाहून खूप राग येतो आणि हे सर्व मंजिरी पाहत असते. शरदला ती म्हणते, तू अजूनही तुझ्या पहिल्या बायकोला विसरलेला दिसत नाहीस. हे बघ, यापुढे तू फक्त माझा विचार करायचा, तिचा नाही. त्यानंतर प्रणय ऑफिसमधील सर्वांना बोलावतो आणि म्हणतो, तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. लवकरच आम्ही दोघे म्हणजे मी आणि राधिका लग्न करणार आहोत. हे ऐकल्याबरोबर शरदच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आता राधिका त्याच्या बॉसची बायको म्हणजे कंपनीची मालकीण होणार असते, हे त्याला सहन होत नाही. ठरल्याप्रमाणे त्या दोघांचे लग्न होते आणि राधिका तिच्या संसारात रमते. प्रणयने राधिकाला एकदम फ्री ठेवलेले असते. इकडे शरदची आई मंजिरीला म्हणते, अगं लग्नाला एक वर्ष होत आलं आहे, अजून तुला मूल होत नाही. तेव्हा मंजिरी म्हणते, तुम्ही हाच प्रश्न तुमच्या मुलाला विचारू शकता. काही महिन्यांनी राधिकाला दिवस जातात तेव्हा शरद आणि मंजिरीला आश्चर्याचा धक्का बसतो. यावरून मंजिरीला समजते की दोष शरदमध्येच आहे. ती शरदला म्हणते, आता तुला राधिकाबद्दल काय म्हणायचं आहे? हे बघ, राधिका आई बनू शकते हे सिद्ध झालं आहे, पण तू कधीही बाप बनू शकत नाहीस हेही तेवढंच सत्य आहे, कारण दोष तुझ्यात आहे. काही महिन्यांनी राधिका एका गोंडस मुलाला जन्म देते. त्यानिमित्त प्रणय ऑफिसमधील सर्वांनाच पार्टी देतो. त्या पार्टीमध्ये मंजिरी आणि शरद आलेले असतात. राधिका तिच्या मुलाला घेऊन उभी असते. राधिका आणि तिचा नवरा प्रणय दोघेही खूप आनंदी असतात. राधिकाचा नवरा प्रणय आपल्या बाळाकडे पाहतो आणि म्हणतो, thank you so much Radhika, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं आयुष्य बदलून गेलं. तेव्हा राधिका म्हणते, पण आज मी जे काही आहे ते फक्त तुझ्यामुळेच आहे.
तूच मला माझ्या अस्तित्वाची जाणीव करून दिलीस. जर तू तेव्हा मला सावरले नसतेस तर आज कदाचित हे आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यात आलेच नसते. प्लीज मला कधीही सोडून जाऊ नकोस. तेव्हा प्रणय म्हणतो, मी तुला आता शब्द देतो की असा विचार देखील कधी माझ्या मनात येणार नाही. सर्वजण त्या दोघांचे अभिनंदन करत असतात, पण आता मात्र शरदला पश्चाताप होत असतो. त्यामुळे तो डोळे पुसत तिथून निघून जातो. राधिकाचे तर चांगले झाले, पण त्यासोबतच शरद कधीही बाप बनू शकणार नाही ही गोष्टसुद्धा उघड झाली. हे योग्य झाले. याविषयी आपले काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.